श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सुंदर नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं आजचा दिवस तुमचा नक्कीच चांगला जाणार आहे. तसेच येणारा प्रत्येक दिवस हा तुमचा सुखी आणि समृद्धीचा जाणार आहे. फक्त तुम्हाला स्वामींची कृपादृष्टी प्राप्त करण्यासाठी स्वामींची श्रद्धा, स्वामीवरती श्रद्धा ठेवणं गरजेचं आहे. स्वामींची भक्ती करणं गरजेचं आहे. आजचा हा स्वामी संदेश निश्चितच सुंदर होणार आहे. त्यामुळे आजचा स्वामी संदेश स्किप करून ऐकू नका, शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला हा स्वामी संदेश कसा वाटला आहे आम्हाला व्हिडिओमध्ये, व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. मध्ये दुःख आणि सुख या दोन गोष्टी जास्त काही दूरच्या नाहीत, सारख्याच आहेत. तू जर मनात मानले तर सुख आहे आणि तू ज्याच्यावरती विश्वास ठेवत नाहीस ते दुःख आहे. त्यामुळं तू जीवनामध्ये सुखी होण्यासाठी कधीच धडपड करू नकोस. तू जीवनामध्ये जे तुझं कर्म आहे ते कर्म करत चल. सुख आणि दुःख ह्या तर दोन तारेवरच्या कसरती आहे, त्या जीवनामध्ये येणार आणि जाणार. त्या तुझ्या कर्माचे भोग असू शकतात, कारण की तुझे कर्म हे मागच्या जन्मीचेही असू शकतात आणि वर्तमान काळातले किंवा भविष्यात काळात जे तू भूतकाळामध्ये जे पाप केलेले आहे चालू जीवनामध्ये ते सुद्धा असू शकतं. त्यामुळे तू सुखाच्या मागं धावू नकोस. तू तुझा मार्ग स्वामीमय कर, तुझं जीवन स्वामीमय कर. तू स्वामींच्या सेवेमध्ये स्वतःला वाहून घे. तू भगवंताची सेवा कर, आपले कर्म चांगले ठेव, अडल्या नडल्यांना मदत कर. मग बघ तुझं आयुष्य कसं होतं ते. तुझ्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटांना स्वामी स्वतःहून तुला साथ देतील. येणाऱ्या प्रत्येक संकटांना स्वामी परतवून लावतील. तुझ्या जीवनाचं ते गुपित फक्त स्वामीच तुला सांगतील. तू स्वामींवरती विश्वास ठेव. अरे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामी समर्थांचं एक वाक्य आपल्या मनाला किती भरारी देऊन जातं, आपल्या मनाला किती आधार देतं. स्वामी स्वतः सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वतःला कधी एकटे समजू नकोस. मी दिसत नसलो तरीही सावलीसारखा कायम तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. आता ज्यांनी अठ्ठ्याऐंशी नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते जाणून घेऊया. अशा भक्तांसाठी स्वामी सांगतात, अरे तू जीवनामध्ये अहंकार सोड. तुझ्या जीवनाला मध्ये अहंकाराला जागा देऊ नकोस. तुझी मान उंचावू नकोस. तू जीवनामध्ये जे आहे त्यामध्ये समाधानी राहण्याचा प्रयत्न कर.
अहंकार आणि गर्व या दोन विरुद्ध गोष्टी नाहीत, त्या एकच आहेत. कारण की अहंकार आणि गर्व हे मनामध्ये तयार होतात आणि त्याचं रूप नंतर वास्तविकपणे तुझ्या तोंडातून बाहेर येतं. त्यासाठी तू अहंकार मनामध्ये फुगू देऊ नकोस, मनामध्ये गर्व निर्माण होऊ देऊ नकोस, कारण की ही सर्व सृष्टी नाशवंत आहे. एक दिवस सर्व तुझं शरीरसुद्धा नाशवंत आहे, नश्वर आहे, एक दिवस ते नष्ट होणार आहे. जीवनामध्ये जो जन्माला येतो त्याचा मृत्यू अटळ आहे. ज्याप्रमाणे दिवस नंतर रात्र होते आणि रात्रीनंतर दिवस होतो, त्याच प्रमाणामध्ये ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यूसुद्धा होतो. त्यामुळं तू अहंकारापासनं दूर ठेव मनाला तुझ्या आणि तुझं जीवन स्वामींच्या भक्तीमध्ये, स्वामींच्या चरणाशी एकनिष्ठ कर. तुझे कर्म, तुझं हे कर्म कर्मफळ तुला त्याप्रमाणे मिळणार आहे, त्याप्रमाणे तुझं जीवन सुखी आणि समृद्ध होणार आहे. तू जीवनामध्ये फार कष्ट सहन केलेले आहेस, पण ते कष्ट हे तुझ्या कर्माचे भोग आहेत, ते तुला भोगावेच लागतील. त्यासाठी तू तुझे कर्म सुधार, तुझे कर्मच तुला या कलियुगामध्ये तारू शकतात, तुझी भक्तीच या तुला कलियुगामध्ये तारू शकते. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, त्यामुळं भिवू नकोस. मी तुझ्या सदैव पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे.